मागे मी मोड आलेल्या मटकीचा मस्त असा झणझणीत रस्सा भाजीचा व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं होतं. बऱ्याच जणांनी ती भाजी ट्राय केली होती आणि सगळ्यांना आवडलीसुद्धा होती. तर त्या व्हिडिओखाली मला बऱ्याचशा अशा कमेंट आल्या होत्या की ताई, आम्ही जेव्हा घरी मटकीला मोड आणतो तेव्हा अशा पद्धतीचे लांब सडक मोड येत नाही किंवा मग मटकी चिकट होते, मटकीला आंबट वास येतो. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणून आजचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एका रात्रीत मटकीला लांब सडक मोड आणण्याची सोपी पद्धत. अजिबात चिकट न होता किंवा आंबट वास न येता अशा पद्धतीची सुटसुटीत मटकी आपली बनवून तयार होणार आहे. बारीक सारीक टिप्स शेअर केलेल्या आहे जेणेकरून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने परफेक्ट मोड आलेली मटकी घरच्या घरी तयार करू शकता. तर चला वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. गावरान मटकी घ्यायची आहे. गावरान मटकी जी असते ती नेहमीच्या मटकीपेक्षा साईजने छोटी असते, बारीक असते आणि चवीला सुद्धा छान असते. तर इथे मी चार जणांची भाजी करणार आहे, त्या हिशोबाने एक वाटी मटकी घेतलेली आहे. तुम्हाला कितपत किती लोकांसाठी भाजी करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही मटकी घेऊ शकता. आता ह्या मटकीत मी पाणी टाकून घेते आणि जवळपास दोन ते तीन पाण्याने आपल्याला सुरुवातीला मटकी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यात काही धूळधाळ असेल तर ती निघून जाईल आणि मटकी आपली स्वच्छ होईल. आणि शक्यतो मटकी सुरुवातीलाच व्यवस्थित चोळून चाळून धुवायची आहे, म्हणजे ती नंतर भिजल्यानंतर जास्त धुण्याची गरज पडत नाही. तर हे बघा, मटकी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यात मी पाणी टाकून घेते. तर इथे मटकी भिजवण्यासाठी आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे आणि हे पाणी भरपूर कोमट असायला हवं, म्हणजे ह्या पाण्यात जर आपण हात बुडवून ठेवला तर अगदी सात आठ मिनिटासाठी सुद्धा सहज हात बुडवून ठेवू शकू आणि ते टेम्परेचर आपल्या हाताला सहन होईल इतकंच कोमट करायचं आहे. पाणी जास्त गरम असेल तर मटकी भिजल्यानंतर काळी पडते, त्यामुळे लक्षात घ्या इथे कोमटच पाणी वापरा. आता मटकी व्यवस्थित बुडेल इतपत मी यात पाणी टाकून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवूया आणि जवळपास एक सहा ते सात तासासाठी ही मटकी भिजवून घेऊया. तर हे बघा, जवळपास एक सहा ते सात तास झालेले आहे, मटकी आपली व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. तर आता ही भिजलेली मटकी मी परत एकदा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ह्या मटकीला वरती जे फेसाळ पाणी आलेलं आहे ते फेसाळ पाणी पूर्णपणे निघून जाईपर्यंत मटकी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि धुताना अगदी हलक्या हाताने धुवायची, म्हणजे मटकीची जी वरची स्किन असते किंवा साल असते ती वेगळी होत नाही. बऱ्याचदा मटकी भिजल्यानंतर तिला आंबट वास येतो, त्यामुळे हा आंबट वास येऊ नये, त्यामुळे मटकी भिजल्यानंतर सुद्धा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुणं गरजेचे असते, त्यामुळे मटकीला अजिबात वास लागत नाही. तर आता ही मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या पद्धतीने मी आता इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्यावर चाळणी ठेवून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जर अशा पद्धतीची चाळणी नसेल तर तुम्ही पीठ गाळायची गाळणी वापरू शकता, पुरणाची गाळणी वापरू शकता किंवा मग आपण वड्या वगैरे वाफवण्यासाठी जी चा चाळणी वापरतो स्टीलची मोठ्या छिद्रांची तीसुद्धा वापरू शकता.
आता ही मटकी मी रोळून चाळणीवर काढून घेते. तर अशा पद्धतीने मटकी रोळून घेतल्यामुळे मटकीत काही बारीक सारीक खडे असतील, मातीचे खडे असतील किंवा मग काही मठ असतात कुचट, जे की तुम्ही कितीही वेळ भिजत ठेवले तरी ते भिजत नाही. तर अशा पद्धतीचे मठ माती तळाशीच राहते. तर अगदी हलक्या हाताने हे मटकी अशा पद्धतीने ढवळून घ्यायचे आणि जेवढी मटकी सहज हातात येईल तेवढी वरच्यावर काढून घ्यायचे, म्हणजे जे काही कुचट मठ असतील किंवा मातीचे खडे असतील ते खाली राहतात. तर हे बघा, सगळी मटकी मी इथे रोळून घेतली होती. तुम्ही बघू शकत असाल ही तळाची जी मटकी आहे यात तुम्हाला काही मठ दिसत असतील जे की भिजलेले नाही आहे. आणि मग नंतर जर तुम्ही डायरेक्ट मटकी टाकली तर हे भ मठ भाजीत जातात आणि दाताखाली आल्यानंतर अगदी किरकिर लागतात आणि खूप डेंजर फिलिंग येते. त्यामुळे अशा पद्धतीने मटकी व्यवस्थित रोळून घ्यायचे. तर हे जे न भिजलेले मठ आहे ते मी वेगळे काढून घेतलेले आहे आणि चांगले जे भिजलेले मठ होते ते चाळणीवर काढून घेतलेले. आता ही मटकी आपण जवळपास दहा ते पंधरा मिनिटासाठी अशाच पद्धतीने निथरून घेणार आहोत. यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पूर्णपणे निथरून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास दहा ते पंधरा मिनिटासाठी ही मटकी मी निथरून घेतलेली आहे. आता इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. कॉटनचा कपडा व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे आणि भिजलेली मटकी यावर काढून घ्यायची आणि ही मटकी व्यवस्थित पसरून जवळपास एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला सुकवून घ्यायची. यात जो काही पाण्याचा अंश आहे तो पाण्याचा अंश पूर्णपणे निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण ही मटकी सुकवून घेणार आहोत. थंडीच्या दिवसात किंवा मग पावसाळ्याच्या दिवसात वातावरणात ऑलरेडी खूप आर्द्रता असते आणि ओली गच्च जर मटकी तुम्ही ह्या दिवसात बांधून ठेवली तर ती मटकी मग नक्कीच चिकट होते, मटकीला आंबट वास लागतो. तर असं होऊ नये यासाठी ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. मटकी जवळपास एक पंधरा ते वीस मिनिटासाठी फॅनखाली सुकवून घ्यायची आणि अजिबात ओलावा यात राहणार नाही अशा पद्धतीने सुकवून घ्यायची. तर हे बघा, जवळपास मी इथे पंधरा ते वीस मिनिटासाठी ही मटकी सुकवून घेतलेली आहे. यात आता अजिबात ओलावा नाही आहे, हाताला याचा ओलसरपणा लागत नाही आहे. तर हे बघा, अगदी सुटसुटीत मटकी ही आपली सुकवून झालेली आहे. तर आता मी परत एकदा सेम पातेलं आणि चाळणी घेतलेली आहे. चाळणी मात्र मी कोरडी करून घेतलेली आहे, म्हणजे एखाद्या कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची. ओल्या चाळणीत जर मटकी काढली तर परत एकदा सेम प्रॉब्लेम येईल, मटकीला वास लागेल किंवा मग मटकी चिकट होईल. त्यामुळे चाळणी मात्र आपल्याला कोरडी करून घ्यायची. तर सगळी मटकी मी चाळणीवर काढून घेतलेली आहे. आता यावर कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून एखाद्या उबदार जागेवर रात्रभरासाठी ही मटकी आपल्याला ठेवून द्यायची आहे. मी शक्यतोवर हे भांडं किचन ओट्यावर ठेवते, कारण जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा तिथे बरीचशी हीट निर्माण झालेली असते आणि त्या उबदारपणामुळे मटकीला एका रात्रीत सुद्धा छान लांबसडक मोड येतात. तर रात्रभरासाठी मी हे पातेलं किचन ओट्यावरच ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आता ही मटकी चेक करूया आणि बघूया याला कसे मोड आलेले आहेत.
तर हे बघा, एका रात्रीत सुद्धा ह्या मटकीला एकदम छान लांब सडक मोड आलेले आहे. याची स्किन तुम्ही बघू शकत असाल, अजिबात सेपरेट झालेली नाही आहे आणि मस्त मोड आलेले आहेत. तुम्हाला जर याहीपेक्षा जास्त मोठे मोड हवे असतील तर तुम्ही पूर्ण चोवीस तासासाठी सुद्धा ही मटकी अशाच पद्धतीने चाळणीवर ठेवू शकता. तर इथे मी फक्त रात्रभरासाठी ही मटकी ठेवून घेतली होती. तुम्ही बघू शकता एका रात्रीत सुद्धा याला छान लांबसडक मोड आलेले आहे. आता ही मटकी मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. तुम्ही बघू शकत असाल अजिबात चिकट झालेली नाही आहे, चिवट झालेली नाही आहे, याला वास लागलेला नाही आहे. तर चाळणीत जी मटकी अडकलेली आहे ती अशा पद्धतीने टॅप टॅप करून काढून घ्यायची, म्हणजे याचे जे मोड आहेत ते मोड तुटत नाहीत. तर सगळी मटकी इथे मी ताटात काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल सगळ्याच मटकीला आपल्या छान लांबसडक मोड आलेले आहेत. अजिबात चिकट ही मटकी झालेली नाही आहे, वास लागलेला नाही आहे. तर थोडीशी मटकी मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की किती सुटसुटीत अशी आपली ही मटकी इथे बनवून तयार झालेली आहे. सेम पद्धत फॉलो करून तुम्ही इतर कडधान्यांना सुद्धा अशाच पद्धतीचे लांब सडक मोड आणू शकता. तर ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मटकीला लांब सडक मोड आणून बघा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.